नमस्कार, मी दीपाली जाधव. Dnyansagar या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. प्रत्येक इयत्तेमधील भूगोल विषय आपण पाठ्यक्रमानुसार वस्तुनिष्ठ स्वरूपात अभ्यासत आहोत. चला तर मग सुरुवात करूया. इयत्ता सातवी, विषय भूगोल, पाठ क्रमांक चार, हवेचा दाब. हवेला वजन असते. वातावरणातील हवेचा दाब भूपृष्ठावर पडतो. पृथ्वीवरील हवेच्या दाबामुळे वातावरणात वादळ, पर्जन्य यांसारख्या अनेक घटना घडतात. हवेचा दाब पृथ्वीपृष्ठावर सर्वत्र सारखा नसतो. हवेचा दाब वेळोवेळी बदलत असतो. प्रदेशाची उंची, हवेचे तापमान आणि बाष्पाचे प्रमाण हे घटकही मोठ्या प्रमाणावर हवेच्या दाबावर परिणाम करतात. हवेतील धुलीकण, बाष्प, जड वायू इत्यादी घटकांचे प्रमाण भूपृष्ठालगत जास्त असते. उंचीनुसार हे प्रमाण कमी कमी होत जाते. भूपृष्ठापासून जसजसे उंच जावे तसतशी हवा विरळ होत जाते. परिणामी हवेचा दाब उंचीनुसार कमी होत जातो. जास्त तापमान असणाऱ्या ठिकाणी हवेचा दाब कमी असतो. जास्त तापमानामुळे हवा गरम होते, प्रसरण पावते आणि हलकी होते. जमिनीलगतची अशी हलकी हवा आकाशाकडे वर जाते. तापमानाचे पट्टे आणि हवेचे दाबपट्टे यांचा परस्परांशी संबंध असतो. तापमानाच्या पट्ट्यांचा अक्षवृत्तीय विस्तार हवेच्या दाबपट्ट्यांच्या तुलनेत जास्त असतो. उदाहरणार्थ, समशीतोष्ण कटिबंध साडेतेवीस अंश ते साडेसहासष्ट अंश या अक्षवृत्तादरम्यान असते. त्या तुलनेत हवेच्या दाबपट्ट्यांचा अक्षवृत्तीय विस्तार मर्यादित असतो. तापमानाच्या असमान वितरणाचा परिणाम हवेच्या दाबावर होतो. तापमानाच्या असमान वितरणामुळे पृथ्वीवर विषुववृत्तापासून दोन्ही ध्रुवाच्या दरम्यान क्षितिज समांतर दिशेत हवेच्या कमी व जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात.
ध्रुवीय वाऱ्यांची निर्मिती ध्रुवीय जास्त दाबाच्या पट्ट्यांशी निगडित आहे, तर समशीतोष्ण कटिबंधातून वाहणारे वारे मध्य अक्षवृत्तीय जास्त दाब पट्ट्यांशी संबंधित आहेत. सूर्यापासून पृथ्वीला मिळणारी उष्णता असमान आहे. विषुववृत्तापासून उत्तर ध्रुवाकडे आणि दक्षिण ध्रुवाकडे तापमानाचे वितरण असमान असते. पृथ्वीवर शून्य अंश ते पाच अंश उत्तर व दक्षिण अक्षवृत्ताच्या दरम्यान हवेच्या कमी दाबाच्या पट्ट्याला विषुववृत्तीय कमी दाबाचा पट्टा असे म्हणतात. विषुववृत्तीय प्रदेशातून आकाशाकडे गेलेली उष्ण व हलकी हवा जास्त उंचीवरील कमी तापमानामुळे थंड होऊन जड होते. जास्त उंचावरील जड हवा उत्तर व दक्षिण गोलार्धात पंचवीस अंश ते पस्तीस अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान जमिनीच्या दिशेने खाली येते. या जास्त दाबाच्या पट्ट्याला मध्य अक्षवृत्तीय जास्त दाबाचा पट्टा असे म्हणतात. जास्त दाबाच्या पट्ट्यात हवा कोरडी असते, परिणामी या प्रदेशात पाऊस पडत नाही. पृथ्वीवरील बहुतेक उष्ण वाळवंटे जास्त वायुभार पट्ट्यांच्या प्रदेशात आढळतात. पृथ्वीच्या पृष्ठभागावरील हवेच्या कमी घर्षणामुळे तसेच परिवलनाच्या गतीमुळे ध्रुवीय भागातील हवा बाहेर फेकली जाऊन पंचावन्न अंश ते पासष्ट अंश उत्तर व दक्षिण अक्षवृत्ताच्या दरम्यान कमी दाबाचा पट्टा तयार होतो. त्यास उपध्रुवीय कमी दाबाचे पट्टे असे म्हणतात. दोन्ही ध्रुवीय प्रदेशात वर्षभर तापमान शून्य अंश सेल्सिअसपेक्षाही कमी असल्यामुळे येथील हवा थंड असते. परिणामी ऐंशी अंश ते नव्वद अंश उत्तर व दक्षिण अक्षवृत्तादरम्यान जास्त दाबाचे पट्टे निर्माण होतात. त्यांना ध्रुवीय जास्त दाबाचे पट्टे असे म्हणतात.
सूर्याच्या उत्तरायण व दक्षिणायन या क्रियांमुळे तापमानपट्टे व त्यावर अवलंबून असलेल्या दाबपट्ट्यांच्या स्थानात बदल होतो. यास हवादाब पट्ट्यांचे आंदोलन असे म्हणतात. हवादाब पट्ट्यांच्या स्थानात बदल सर्वसाधारणपणे उत्तरायणात पाच अंश ते सात अंश उत्तरेकडे व दक्षिणायनात पाच अंश ते सात अंश दक्षिणेकडे असा होतो. हवेच्या दाबामुळे वाऱ्यांची निर्मिती, वादळे निर्माण होतात. आरोह पर्जन्याची निर्मिती होते तसेच श्वसनक्रियेवरही परिणाम होतो. समान हवेचा दाब असलेली ठिकाणे ज्या रेषेने नकाशावर जोडलेली असतात त्या रेषेला समदाब रेषा असे म्हणतात. हवेचा दाब हा मिलीबार या एककात मोजला जातो. तर हवेचा दाब मोजण्यासाठी हवादाब मापक हे उपकरण वापरले जाते. पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे पृथ्वीशी निगडीत असलेल्या सर्वच गोष्टी पृथ्वीला जखडून राहतात. पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे वातावरणातील हवा पृथ्वीपृष्ठाकडे ओढली जाते. त्यामुळे समुद्रसपाटीजवळ हवेचा दाब जास्त असतो. सर्वसाधारणपणे प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावर असलेल्या हवेच्या स्तंभाचे वजन एक हजार किलोग्रॅम इतके असते.
संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.